माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयात लोकशाहीचे धडे, शालेय मंत्रिमंडळाची निवड. शाळांच्या सुरुवातीच्या दिवसात अनेक शाळांमधून शाळेच्या कामकाजाचे व्यवस्थापनाचे धडे मिळावेत, लोकशाही पद्धतीची ओळख व्हावी यासाठी शालेय छात्रसंसदेची निवड केली जाते. माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयात गुप्त मतदान पद्धतीने लोकशाहीतील मतदान प्रक्रिया व कामकाज प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजावून देण्यासाठी शालेय छात्रसंसदेची निवड करण्यात आली. या निवडणुकीत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या निवडणुकीत शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक गजानन पाटील यांनी निवडणूक आयुक्तांचे काम पाहिले व इतर शिक्षकांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सहकार्य केले. प्रत्यक्ष बूथ उभारणी, चिन्ह असलेली मतपत्रिका इत्यादी बाबी पूर्ण करून निवडणूक घेण्यात आली. उमेदवारांचे अर्ज भरणे, छाननी करणे, निवडणुकीसाठी प्रचार करणे, प्रत्यक्ष मतदान व मोजणी ही प्रक्रिया विद्यार्थ्यांच्या सहभागाने पूर्ण करण्यात आली. या सर्व प्रक्रियेत विद्यार्थी सहभागी झाले होते. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात ही निवडणूक पार पडली. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात या उपक्रमाचे कौतुक होत असते. वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेल्या भारतीय नागरिकाला आपल्या संविधानाने मतदानाचा हक्क दिलेला आहे. नागरिकशास्त्राच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना लोकशाही, राज्यकारभाराचा अभ्यास करण्याची संधी मिळते. परंतु प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया आणि निवडणुकीचा कार्यक्रम कशा पद्धतीने पार पाडला जातो यापासून शालेय विद्यार्थी अनभिज्ञ असतात. म्हणूनच शालेय मंत्रिमंडळ निवडीचा कार्यक्रम लोकशाहीचा मार्ग शालेय मंत्रिमंडळ निवडणूक हा उपक्रम शाळेमध्ये राबविण्यात आला. सदर उपक्रमामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून मुलांमधून एकूण दहा उमेदवार निवडून दिले. यामध्ये विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून सुजित गजमल, विद्यार्थिनी प्रतिनिधी नियती शिर्के, सांस्कृतिक प्रतिनिधी कार्तिकी यादव, संस्कृती ऐत, क्रीडा प्रतिनिधी शुभम उभारे, स्वरूप गजमल, सहल प्रतिनिधी मोहित गजमल, श्रावणी शिर्के, पर्यावरण व आरोग्य प्रतिनिधी तन्मय गजमल व श्रुती कोंडे यांची विद्यार्थ्यांनी निवड केली. या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये शाळेतील सर्व शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन निवडणूक प्रक्रिया पार पाडली. या निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाहीचे धडे मिळाल्याबद्दल विद्यार्थी वर्गामध्ये अत्यंत आनंदाचे वातावरण होते. प्रत्यक्ष मतमोजणीतही सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक गजानन विठ्ठल पाटील तसेच या निवडणुकीचे प्रमुख श्री गर्दे सर, अजित शेडगे यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन निवडणूक प्रक्रिया उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न केली.
होता. मला जास्त मताने निवडून दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. मी यावर्षीसुद्धा विद्यार्थी प्रतिनिधी या पदासाठी उभा राहिलो होतो. यावर्षीसुद्धा मला भरघोस मताने निवडून दिल्याबद्दल आपले सर्वांचे आभार.
नितीन शिर्के इयत्ता दहावीमध्ये शिकत असून एकोणतीस तारखेला झालेल्या वार्षिक छात्र संसद निवडणुकीत मी विद्यार्थिनी प्रतिनिधी या पदासाठी उभी होते. हा माझा दुसरा प्रयत्न होता. गेल्या वर्षी मी प्र पर्यटन व सहल ह्या पदासाठी उभी राहिले होते. तो प्रयत्न माझा यशस्वी झाला. तेव्हा मला पासष्ट मतं पडले होते. मात्र ह्या वर्षी मला एकोणनव्वद सर्वाधिक जास्त मते पडले. तुम्ही मत दिले म्हणून बहुमताने विजयी होऊन आले.
आपण प्रचार केलेला आहे आणि जो आनंद कदाचित तुम्ही सरपंचाच्या निवडणुकीसाठी तो आनंद घेतला असेल, नाचण्यासाठी ओरडण्यासाठी तुमचा उपयोग त्या ठिकाणी केलेला असेल नाही का, तर तशा प्रकारचा अगदी मुक्त आनंद आपण ह्या निवडणुकीचा घेतलेला आहे. आणि या मतदानासाठी सरांनी मगाशी म्हटलं की कधी शाळेत शनिवारी न येणारे आज सगळेजण वेळेमध्ये आठ वाजता बरोबर सर्व मतदार, विद्यार्थी मतदार हे या ठिकाणी उपस्थित झाले आणि जास्तीत जास्त मतदानाचा टक्का जो आहे हा तुम्ही वाढवलेला आहे. मला वाटतं साधारणतः जे येत नाहीत अजिबात शाळेमध्ये ते वगळता साधारणतः मला वाटतं पंच्याण्णव टक्के मतदान आपण हे केलेलं आहे आणि हे सुदृढ लोकशाहीसाठी अत्यंत आवश्यक आहे. येत्या काळामध्ये तुम्ही मोठे होणार आहात आणि मतदान आपल्या सरपंचासाठी असेल, आमदारासाठी असेल, खासदारासाठी असेल, त्यावेळेला तुम्ही मतदान करणार आहात आणि त्या पद्धतीने आपल्या शाळेतील जे शिक्षक आहेत त्यांनी अत्यंत चांगलं नियोजन ज्या पद्धतीने त्या ठिकाणी कंपार्टमेंट बॉक्स केलेला असतो, बोटाला शाई लावली जाते, मतदाराचं नाव वाचलं जातं, जशी त्या ठिकाणी योजना असते त्या पद्धतीने अत्यंत चांगलं नियोजन या ठिकाणी आपल्या ह्या सर्व निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेलं आहे आणि म्हणून मी त्यांचं विशेष या ठिकाणी कौतुक करतो.